Hello, good morning everyone. कसे आहात तुम्ही? आशा करते तुम्ही सगळे सुखी आणि स्वस्थ असाल. तर फ्रेंड्स, वाजलेले आहेत पहाटेच्या साडेतीन आणि इथे झाली आहे माझ्या दिवसाची सुरुवात. तर चला उठा तुम्ही पण लवकर, आणि माझ्या तर दिवसाची सुरुवात झालेली आहे. तर आता मी तुम्हाला दाखवते बाहेरचं वातावरण. आणि इथे ना मी डस्टर सुकायला घातले होते रात्री धुवून, तर ते उडून खाली बाल्कनीतच पडलेत. आणि हे बघा बाहेर फायनली वातावरण, म्हणजे आज रोड जरा सुक्का सुक्का दिसतोय, नाहीतर ना रोज पाऊस पडतो, रोज ओला ओला रोड बघून ना खूप कंटाळा आला होता. आज फायनली बघितलं तर एकदम सुक्का सुक्का रोड होता आणि पाऊस अजिबात नव्हता, त्यामुळं जरा बरं वाटलं मनाला, कारण की पावसाचा खूप कंटाळा आलेला आहे आता. भरपूर दिवस झालं आता पावसाने ना ओव्हरटाईम करायला चालू केलेला आहे, त्यामुळं आता खूप कंटाळा आला आहे. लवकर पाऊस बंद व्हावा असंच वाटतं आता. तर मी आता तुम्हाला बाहेरचं वातावरण दाखवलं आणि त्यानंतर मी आली आहे इथे वॉश बेसिनच्या इथे ब्रश करायला, कारण की पहाटे साडेतीनला उठून साधं चहा जर बनवायचं म्हणलं तर खूप कंटाळा येत असतो. तर मला तर स्वयंपाक बनवायचा आहे, त्यामुळं ना कंटाळा तर येतोच, पण फ्रेश होण्यासाठी ना अगोदर आल्या आल्या मी पटकन ब्रश करते. काही काही जणांना ते गरम पाणी करून वगैरे पितात अगोदर, पण ते ना साडेपाच सहाच्या दरम्यान जर केलं तर ते बरं पडतं. पण मला हे साडेतीनला उठून काम करायचं असतं, मध्यरात्री असते, त्यामुळं ना ते पाणी वगैरे पीत बसायचं त्या तेव्हा ना मग त्याच्याने ना झोप वगैरे जात नाही माझी. अगोदर जेव्हा मी ब्रश करते आणि थंडगार पाण्याने असं फेस वॉश करते ना, तेव्हा मग कुठंतरी झोप कमी होते आणि मग डबा बनवण्याचं म्हणजे त्यासाठी तयारी करायला परफेक्ट हे होतं, मूड फ्रेश होतो. आणि फ्रेश झाल्याच्या नंतर मी आलेली आहे किचनमध्ये. तर किचनमध्ये आल्या आल्या माझं पहिलं काम हे असतं की किचन पूर्ण पुसून घ्यायचं ओल्या कपड्यांनी आणि त्यानंतर मग स्वयंपाकाची सुरुवात करायची.
आणि रात्री ना वैभूदादांनी दुकानातून पनीर आणलं होतं भाजी बनवण्यासाठी, कारण की त्याला पनीरची भाजी खायची होती. मी असं पण पनीरचा पराठा बनवायचा विचार केला होता, पण वैभूदादा बोलला की पनीरची भाजी बनव, तर मसाला पनीर असतो ना तो ते. तर घरामध्ये मी, वैभूदादा आम्हा दोघांना पनीर पनीरची भाजी खूप आवडते, पण अनुष्काला आणि साहेबांना बा पनीरची भाजी अजिबात आवडत नाही. त्यामुळं ना अनुष्का थोडंफार ग्रेव्ही वगैरे कधी खाल्ली तर खाते, पण साहेब ना ग्रेव्ही पण खात नाहीत पनीरची. त्यामुळं त्यांच्यासाठी मी इथे मुगाची डाळ बनवलेली आहे आणि आता बनवते ज्वारीच्या भाकरी. तर नंतर ना चपात्या वगैरे बनवेन, पण आज साहेबांना भाकरी खायच्या होत्या, त्यामुळं भाकरी बनवून दिल्या त्यांना आणि मग चपात्या नंतर मग मुलांसाठी बनवेन. आणि आता साहेबांचा डब्बा वगैरे बनवून दिला आणि ते गेले त्यांच्या जॉबवरती. त्यानंतर मग मी इथे सुरू केलेली आहे किचनची क्लिनिंग, कारण की किचनवरती म्हणजे असं डब्बा वगैरे बनवला, स्वयंपाक वगैरे केला तर किचनवरती थोडंफार का होईना पीठ वगैरे सांडतंच आणि काही ना काहीतरी सांडलेलंच असतं. त्यामुळं ना मग मला ते तसंच ठेवू वाटत नाही. त्यामुळं दुसरी इतर क्लिनिंग करण्याच्या अगोदर मी ना किचन क्लिनिंग करून घेते, कारण की थोडंफार जरी किचनवरती थोडंफार मुसरं जर असेल ना तर लगेच झुरळं वगैरे होत असतात. त्यामुळं ना मी किचनवरती थोडं पण मुसरं वगैरे राहू देत नाही. जर आपण काही किचनचा यूज केला की पटकन मी किचन धुवून घेत असते आणि पुसून व्यवस्थित घेत असते. तर आता इथे जे काही स्वयंपाकासाठी काढलेले भांडे होते ते पटापट मी घासून आणि धुवून घेतले. आणि आता इथे भांडे घासून झाल्याच्यानंतर राहिलं काय वॉश बेसिन घासायचं. तर हे कधीच मी विसरत नाही, वॉश बेसिन लगेच मी घासून घेत असते, ज्यामुळं ना ते चकाचक राहतं. नाहीतर ना इथलं पाणी जे आहे ना ते खूप गढूळ आहे, बोरचं पाणी आहे, त्यामुळं ना खूप म्हणजे माती वगैरे असते पाण्यामध्ये. आणि जर ह्याच्यामध्ये जर आपण क्लिनिंग करायचं जर कुठे विसरलो ना तर मग तिथं तर भरपूर घाण होतंच. त्यामुळं ना मी रोजच्या रोज हे वॉश बेसिन वगैरे हे सगळं भिंती वगैरे हे सगळं घासून घेते. तर आता इथे वाजलेले आहेत सकाळच्या सहा आणि झालेलं आहे किचनची सगळी कामं फायनल. तर नाश्ता बनवायचा आहे मुलांना, पण ते नंतर बनवता येईल. तर आता तुम्हाला मी दाखवते बाहेर किती उजडलेलं आहे ते. आणि हे बघा, म्हणजे सहा वाजून गेले तरीसुद्धा म्हणजे एवढं काही उजडलेलं नाही. नाहीतर ना या अगोदर म्हणजे उन्हाळ्यामध्ये वगैरे ना पाच साडेपाच वाजल्या की लगेच उजेड दिसायला चालू होतो, पण आता सहा वाजून गेलेत तरीसुद्धा अंधार अंधारच आहे भरपूर. तर आता किचनची पूर्ण कामं आवरलेली आहेत आणि मी आता निघाली आहे कपडे निरम्यात भिजू घालायला, कारण की आजकाल ना हे पाऊस सतत चालू असल्यामुळे ना कपडे सुकायला थोडंफार हे होतं आणि जाड जाड कपडे कपडे जे आहेत ना ते लवकर सुकतच नाहीत. त्यामुळं ना आज कपडे थोडंसं लवकरच मी धुवून टाकणार आहे. रोज कसं माहिती आहे का, मुलांचं आंघोळ वगैरे झाली की मी कपडे धुवत असते, आंघोळ होईपर्यंत मी थांबते, मुलांची आंघोळ होईपर्यंत. पण आज ना मुलांची आंघोळ वगैरे होईपर्यंत थांबणार नाही. तर हे जे साहेबांचे कामाचे वगैरे कपडे आहेत ना हे ते कपडे आणि वैभवदादाचे शाळेचे कपडे वगैरे हे ना मी लगेच धुवून टाकेन. आणि हे जाड कपडे असतात ना, हे पॅन्ट वगैरे जाड असतात, त्यामुळं सुकत नाहीत, त्यामुळं मग प्रॉब्लेम होतो नंतर ना. म्हणून मग मी विचार केला की रोजचे जे वापरायचे कपडे आहेत ते त्यांनी आंघोळ केल्याच्या नंतर धुता येतील, पण आता हे जे मेन महत्त्वाचे कपडे आहेत ते धुवून टाकावं आत्ताच. तर आता मी थोड्या वेळासाठी हे कपडे निरम्यात भिजायला घालते आणि त्यानंतर मग थोड्या वेळाच्या नंतर धुवून काढेन. तर आता कपडे निरम्यात भिजायला घातले आणि त्यानंतर मी येऊन केली बेडरूमची क्लिनिंग. तर पलंगावरती जे काही टॉवेल वगैरे पडले होते ते सुकायला टाकले बाहेर आणि हे जी बेडशीट आहे ती फडकून व्यवस्थित सेट करून ठेवली. आणि आता ही रजाई आहे ना ती पण मी निरम्यात भिजायला घालणार आहे, कारण की ना पावसाळा असला ना की अंथरुणं पांघरुणं जे असतात त्याचा थोडासा कुबट वास यायला सुरुवात होते. त्यामुळं ना आज थोडासा पाऊस उघडलेला आहे, त्यामुळं मी हे धुवायला टाकते.
आणि कपडे वगैरे निरम्यात भिजायला घातले आणि तोपर्यंत मी डस्टिंग वगैरे करून घेतली घरातली आणि लादी वगैरे पुसून घेतली. आणि मग तोपर्यंत ना म्हणजे जवळजवळ अर्धा तास कपडे व्यवस्थित निरम्यामध्ये भिजले आणि मग मी ना लगेच कपडे धुवून टाकले, कारण की लवकर सुकायला पाहिजे. त्यामुळं पावसाचा काही भरोसा नाही, कधी पण चालू होतो कधीही बंद होतो. त्यामुळं ना आपलं आपलं पटकन कपडे धुवून टाकले आणि जोपर्यंत ऊन आहे हवा आहे तोपर्यंत थोडंफार पाणी जरी म्हणजे सगळं गळून गेलं ना कपड्याचं, मग नंतर स्टँडवरती टाकता येतात कपडे, फॅनच्या हवेला व्यवस्थित सुकून निघतात. पण रोज ना हे म्हणजे सुकलेले कपडे असतात आणि अचानकच पाऊस येतो आणि जे सुकलेले कपडे असतात ते पण म्हणजे तिथे जाईपर्यंत आणि काढेपर्यंत थोडेफार का होईना ओले होतातच कपडे, त्यामुळं पूर्ण मेहनत खराब होत असते. म्हणून आज ना आवर्जून मी अगोदर हे मेन महत्त्वाचं काम केलं, कपडे धुवायचं. आणि सकाळी सकाळी उठल्यावरती ना वातावरण जे आहे ते शांत असतं आणि शांत वातावरणामध्ये ना कामं एकदम भराभर आवरतात आणि म्हणजे दर टी व्हीचा गोंधळ नसतो किंवा मुलांचं गोंधळ नसतो, काहीच म्हणजे घाई गडबड पण नसते. आपल्याकडे निवांत वेळ असतो, कारण की लवकर उठून कामं सुरुवात केलेली असते, त्यामुळं ना भरपूर वेळ असतो, त्यामुळं एकदम आरामात आणि शिस्तीने सगळी कामं करता येतात. आणि तसंच उठायला थोडासा उशीर झाला एखाद्या दिवशी की मग ना खूप घाई गडबड असते आणि कामं भराभर आवरण्याचा प्रयत्न करत असतो आपण, त्यामुळं ना कधी कधी कामं चुकत असतात करताना. त्यामुळं ना कामं जर करायची असतील तर थोडंसं वेळेच्या अगोदर उठून जर सुरुवात केली तर बरं होतं आणि शांतपणाने सगळी कामं करता येतात.
तर फ्रेंड्स, आता हा ब्लॉग जो आहे तो मी इथेच थांबवते. याचा पुढचा जो ब्लॉग आहे तो तुम्हाला उद्याच्या व्हिडिओमध्ये बघायला भेटेल. आणि कारण की व्हिडिओ मोठा होऊ नये त्यासाठी मी हा ब्लॉग इथेच थांबवते. तर फ्रेंड्स, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कॉमेंट करून सांगायला विसरू नका. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर पुन्हा लवकरच आपण भेटूया नवीन एका छानशा ब्लॉगमध्ये. तोपर्यंत स्वस्थ रहा आणि मस्त रहा. बाय.